नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय आज खेकडे धरायला. रात्र झालेली आहे, तर चला बघूया. मला जोडी आहे स्वप्नील आहे, त्याच्यानंतर प्रवीण पण आलेला आहे. तर बघूया खेकडी कशा पकडतात ते. तर चला आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया.
आता ही बैलगाड्या शर्यत.
चला मित्रांनो, आता चाललोय आम्ही पुढं. पुढे प्रवीण चाललंय, पाठीमागून स्वप्नील आहे आणि स्वप्नील मागून मी चाललोय. तर बघूया. आता स्वप्नीलने एक बॅटरी आणलेली आहे, माझ्याकडे एक बॅटरी आहे आणि प्रवीणच्या हातामध्ये एक बादली आहे. आणि हे काय प्रवीण? हां, बसण्यासाठी ते. हां, तर बसण्यासाठी त्याने एक अशी चटई टाईप घेतलेलं आहे. गाडीच्या सीटचं आहे वाटतं, तर ते बसण्यासाठी घेतलं आहे. आता पुढची प्रोसेस काय आहे ती पुढं गेल्यानंतरच आपल्याला बघायला भेटेल. मला पण काय आयडिया नाही आहे, तर ती आयडिया काय आहे ही प्रवीणच करणार आहे. तर बघूया तो कशा प्रकारे खेकडी पकडतो. तर आता आलो आहे आपण, इकडं रानमाळाला आहे. आता तो खेकडी कुठे पकडणार आहे? मला वाटतं तळ्यामध्ये पकडणार आहे. स्वप्नील तळ्यात पकडणार आहे ना?
हो, तळ्यात पकडणार आहे.
अच्छा, तर तळ्यामध्ये पकडणार आहे. तो कशा प्रकारे पकडतो ते आपण बघूया. आता इथं आल्यानंतर याची काय आयडिया आहे, काहीतरी घ्यायला गेलाय मध्ये तो. एक पायपासार पायपासारखं काहीतरी घेऊन आलेलं आहे. प्रवीण काय आहे? मुडे मुडे, तर याला मुडे म्हणतात. आता तो हे मुडे कसं टाकतोय ते बघूया आपण. कुत्रे पण आलेले आहेत आमच्यासोबत बघा. ही सत्तर आहे, ज्या कुत्र्याचं नाव आम्ही सत्तर ठेवलेलं आहे. ही एक चंपी आहे, एक लंगडी पण आहे, साईडने लंगडी आहे आणि हे चिल्ले पिले आहेत त्यांचे. तर चला आता आपण आलोय जवळ. खूपच लांब आणलं.
इकडं तलाव आहे.
बघूया. इकडे तलाव दिसतंय वाटतं. कधी कधी रात्रीच्या वेळेस म्हणजे जेव्हा पावसाची सुरुवात होते, पाऊस पडून जातो आणि नदी नाले वाहत असतात, त्यावेळेस बॅटरी घेऊन रात्रीच्या पकडायला जातात. तर ती प्रोसेस मी बघितलेली आहे, परंतु यांची कशी आहे ती नाही बघितलेली. तर बघूया ते मुडे कसे टाकतात आणि त्याच्यासाठी काय काय लागतंय. प्रवीण खूपच पुढं गेलाय, स्वप्नीला आणि मी चालू आहे हळूहळू. आलो इथं, इथं चेअर पण ठेवलेली आहे आणि हे बघा तीन पाईप आहेत.
हे रात्री आम्ही वाघासाठी, वाघापासून बचावण्यासाठी बनवलं आहे.
ही मचान केलेली आहे आणि या मचानीवरती रात्रीच्या बसतात. तर बघूया आता प्रवीण काय करतोय ते. बघा आता स्वप्नील मटेरियल बांधतोय. स्वप्नील मटेरियल कशाचं आहे?
हे माशाचं मटेरियल, वेस्ट मटेरियल पासून खेकडी पकडतो आम्ही.
हा, माशाचं आहे बघा. माशाचे जे आतडे असतात ना, ते आतडे
त्याच्या वासा वासाने खेकडी येत आहे.
ते आतडे एका कपड्यात बांधतोय. मच्छरदाणीचं कपडा आहे आणि या मटेरियलच्या वासाने खेकडी येतात. तर बघूया आता तो असे गाठोडे बांधून ठेवतोय आणि ते याच्यामध्ये टाकणार आहे. बघा अशा प्रकारे आतून याच्यामध्ये तो बांधणार आहे.
काय म्हणतो,
प्रवीण पण आलाय बांधायला बघा.
तुमच्या इकडं कसे खेकडी पटा पकडतात ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. सांग ना ते.
बघा स्वप्नील बांधतोय आणि प्रवीण आतमध्ये बांधतोय त्याच्या.
मटेरियल बांधतो.
आता प्रवीणने झाकण लावलेलं आहे वरचं आणि साईडने बांधून घेतोय, म्हणजे ते झाकण निघायला नको आहे. तर अशा प्रकारे हा मुडा तयार झालेला आहे. आता हा मुडा पाण्यामध्ये टाकणार आहे, तो टाकणार आहे का दगडाने दाबणार आहे, टाकणार आहे.
टाकणार आहे.
ही वायर पण आहे त्याला, दोरी पण बांधली जाते, पण आता दोरी नसल्यामुळं वायर लावलेले, वायरचे तुकडे लावलेले आहेत. तर हे जे मुडे आहेत ते पाण्यामध्ये टाकणार आहे.
त्याने पूर्ण
तर आता मुडे झालेले आहेत. प्रवीणने एक मुडा म्हणजे दोन तीन मुडे तयार केले. तर आता हे बांधून झालेत. तर चला कसं टाकतोय ते बघूया. बघा जे मटेरियल उरलं होतं ते स्वप्नीले कुत्र्यांना टाकलेलं आहे, कुत्रे पण खाऊ राहिले. तर चला आता ते मुडे कसे टाकतायत ते बघूया. तर मित्रांनो आता फायनली आपण आलोय मुडे टाकायला. हे बघा प्रवीण टाकतोय, या साईडला टाकलं त्याने पाण्यामध्ये, इथं टाकलेलं आहे आणि एका साईडला तो काडीला बांधून ठेवतोय. तर आता हा एक मुडा टाकलेला आहे, अजून दोन जे आहेत ते दोन पुढे टाकणार आहे. तर चला बघूया ते पुढचे कसे टाकतोय ते. आता दोन मुडे टाकलेले आहेत, अजून एक टाकायचा आहे शिल्लक. प्रवीण थोडं सांभाळून. मित्रांनो रात्रीची वेळ आहे आणि विंचू काट्याची भीती असते. बघा मुडा टाकायला सुद्धा खूप रिस्की काम असतं, कारण पाण्यामध्ये कोणता अनुभव नसताना हात घालावा लागतो. तर चला फायनली आलोय आपण आता तिसरा मुडा टाकायला. तर तिसरा मुडा प्रवीण टाकू राहिलाय.
बघा मित्रांनो, आता तिसरा पण फायनली टाकलेला आहे आणि प्रवीण इथं एका झुडपाला बांधतोय. आता फायनली बांधून झालेलं आहे. तर बघूया उद्या सकाळी किती खेकडे लागतंय त्याला. तर खेकडे अशा प्रकारे पकडले जातात मुड्याने खेकडे. तर बघूया आता सकाळी किती खेकडे लागतायत. तर चला आता फायनली आपण उद्या सकाळी येऊ. मित्रांनो, आता आपण खेकडे काढलेले आहेत, हे मुडे काढलेले आहेत बघा. आणि या मुड्यांमधून आपल्याला काही खेकडे सापडलेले आहेत. तर बघू शकता बादलीमध्ये आज अगदी छोटा छोटा माल सापडलेला आहे, मोठा माल काही सापडला नाही. परंतु अशा प्रकारे मुड्याद्वारे <coughs> खेकडी पकडल्या जातात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटत जातील. आणि तुमच्याकडे कशा प्रकारे खेकडा पकडतात ते पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. पर्यंत धन्यवाद.